नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. संक्रांत जवळ येते आणि हलव्याचे दागिने सर्वांनाच हवे असतात. सध्या बाजारात हलव्याच्या दागिन्यांची फार क्रेज आहे. लहान मुलासाठी असतील, नव्या नव्या सुनेसाठी असतील किंवा तर जावयासाठी असतील, संक्रांतीला हलव्याचे दागिने घालण्याची फार पूर्वीची परंपरा आहे. आणि आता तर हलव्याच्या दागिन्यांमध्ये अनेक व्हरायटी बघायला मिळतात. महिलांसाठी मणी मंगळसूत्र, बांगड्या, कानातले, चिंचपेटी, लहान बाळासाठी बोरनानला लागणारे सर्व दागिने, पुरुषांसाठी मोबाईल, नारळ, मनगटी घड्याळ, गळ्यातली माळ, सगळं काही मिळतं. हे दागिने कोण बनवतं आणि ते तुम्हाला कसे विकत घेता येतील ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
नमस्कार, मी सौ शुभांगी मनोज नाईक, या माझ्या सासूबाई सौ माधुरी नाईक. अ, गेल्या पन्नास वर्षापासून आमची हलव्याचे दागिने बनवण्याची परंपरा आहे. माझ्याकडे सर्व प्रकारचे हलव्याचे दागिने मिळतात. लेडीज, जेंट्स आणि बाळाचे असे तिन्ही प्रकारचे मिळतात. मी विकत आणि भाड्याने सुद्धा आम्ही देतो. तसेच ऑनलाईन जर कुणाला लागत असतील हलव्याचे दागिने तर ते सुद्धा आम्ही अ, त्याप्रमाणे ऑर्डरनुसार बनवून देतो. आमची जवळपास पन्नास वर्षापासूनची परंपरा आहे. सगळे पारंपरिक दागिने आमच्याकडे मिळतात. अ, माझ्या सासूबाईंकडून मी ही कला शिकली आहे. पूर्वी पन्नास वर्षापूर्वी म्हणजे लग्न झाल्यानंतर पूर्वी सासूबाई बनवायच्या आधी हलव्याचे दागिने, पण त्याच्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर मी त्यांच्याकडून शिकले आणि सगळे दागिने मी बनवायला लागली. अ, जर ऑर्डरनुसार म्हणजे डिझाईननुसार जर कुणाला दागिने हवे असतील तर त्याप्रमाणे मी आधी जर सांगितलं तर त्यानुसार आम्ही अ, दागिने बनवून देतो. हलवा वगैरे सर्व पारंपरिक पद्धतीचा आहे. आम्ही हे सर्व सामान वगैरे सगळं पुण्याहून मागवलं जातं आणि डिझाईन सुद्धा आमच्या सगळ्या पारंपरिक आणि अ, चांगल्या पद्धतीच्या आहेत. आमच्याकडे हलव्याचे दागिने विकत आणि भाड्याने सुद्धा मिळतात. तिन्ही सेट म्हणजे लेडीज, जेंट्स आणि अ, बाळाचे तिन्ही आम्ही भाड्याने सुद्धा देतो. फक्त आधी तारखेची बुकिंग करावी लागते आणि त्यानुसार आम्ही भाड्याने मिळा मिळतील आमच्याकडे दागिने. तसेच जर कुणाला काळी साडी चालत नाही आता हल्ली बऱ्याच जणांकडे, तर काळी साडी सुद्धा आमच्याकडे मिळते.